नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. बरड पंचायत समिती गणामधून बरड तालुका फलटण येथील सौ उज्ज्वला संतोष लंगुटे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र आज सत्तावीस जानेवारी रोजी अंतिम माघारी दिवशी या ठिकाणी सौ उज्ज्वला संतोष लंगुटे यांनी आपला उमेदवारी अर्ज माघार घेतला आहे आणि अ, या ठिकाणी अ, भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार असलेल्या सौ अनिता संतोष गावडे यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी त्यांचे पती अ, संतोष लंगुटे आहेत. अ, या ठिकाणी आज तुम्ही आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर माघार घेतला आहे. अ, काय नेमकं कारण आहे माघार घेण्याचे?
अ, दादांच्या विकासाकडे पाहून मी संतोष गावडे यांना पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे.
सुरुवातीला तुम्ही अ, अ, उमेदवारी अर्ज दाखल केला होता, त्यावेळेस लढण्याच्या भूमिकेवरती ठाम होता आणि त्यानंतर तुम्ही माघार घेताय, काय सांगाल?
लोक लोकांचा आग्रह होता लढावा म्हणून, पण अ, दादांच्या विकासाकडे पाहून मी माघार घेतली.
यानंतर आता प्रचारासाठी का काय भूमिका असणार आहे तुमची?
दादांच्या बाजूने प्रचार फोन फोन करणार आहे.
बरड पंचायत समिती गणामधील अ, अधि भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ अनिता संतोष गावडे यांचे पती संतोष गावडे आहेत. या ठिकाणी तुम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. सौ उज्ज्वला अ, संतोष लंगुटे यांनी माघार घेऊन तुम्हाला जाहीर पाठिंबा दिला आहे. काय भावना आहेत तुमच्या?
अतिशय चांगला निर्णय त्यांना घेतलेला आहे, कारण की तिरंगी लढतीमध्ये त्यांना विचार केला की दादांचा फलटण तालुक्यातील विकास त्यांना बघून की दादांच्या विचाराचे उमेदवार निवडून आले पाहिजेत. ह्यासाठी नक्कीच आताची परिस्थिती आम आम्ही अ, सौ अनिता संतोष गावडे या जर बघितलं तर या बरड पंचायत समिती गणातील वातावरण, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन अतिशय चांगला आहे आणि पॉझिटिव्ह वातावरण आहे. त्या पॉझिटिव्ह वातावरणाचा किंवा दादांच्या कामाचा विचार बघून की आणखीन थोडीशी अ, त्यांची मदत व्हावी म्हणून त्यांना आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. मी प्रथमतः त्यांचं मनापासून अ, भारतीय जनता पार्टीच्या वैयक्तिक संतोष गावडे म्हणून मी त्यांचा आभार मानतो. नक्कीच यांचा फायदा आम्हाला शंभर टक्के अ, अगदी जास्तीत जास्त लीड लीडरशिप शंभर टक्के निवडून येण्याची गॅरंटी आहे. कारण की गेले आम्ही एक चार पाच दिवस झालं हाऊस टू हाऊस प्रत्येक वाडी वस्ती करतोय. आमचे तीन तीन गावं हाऊस टू हाऊस झालेले आहेत. एक गाव आता निंबळक बाकी आहे किंवा शिरे शिंदेवाडी थोडंसं गाव राहिलेलं आहे. नक्कीच ते त्यांना बरोबर आम्ही घेऊन बरडमध्ये असेल किंवा ह्या भागातील सर्व गावामध्ये हाऊस टू हाऊस करून आम्ही नक्कीच अ, म- मतात परिवर्तन करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
आणखीन एक उमेदवार आहेत बरड पंचायत समिती गणामधून सौ सोनाली संदीप बुधनवर यांनीही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र या ठिकाणी त्यांनी आज भूमिका घेऊन उमेदवारी अर्ज माघारी घेऊन अ, संतोष बापू गावडे यांच्या पत्नी सौ अनिता संतोष गावडे यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांची प्रतिक्रिया आपण अ, सौ सोनाली संदीप बुधनोर यांचे पती अ, संदीप बुधनोर आहेत. अ, या टुक- या ठिकाणी तुम्ही आज उमेदवारी अर्ज मा- माघार घेतल्यानंतर संतोष बापू गावडे यांना पाठिंबा दिलेला आहे. काय भा- भावना आहेत तुमच्या?
हो, मी संतोष अ, अनित अ, अनिता संतोष गावडे पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. सो अ, सोनाली संदीप बुधनवर हे माझे पत्नी यांचा फॉर्म माघारी घेऊन अ, संतोष बापूंना पाठिंबा दिलेला आहे.
आगामी काळात कसा प्रचार करणार आहात?
मी अ, पहिलाच मी भाजप पक्षात अ, आहे आणि म- पहिल्यापासूनच मी प्रचार करत होतो आणि आताही जोमाने प्रचार करणार आहे.
नक्कीच बरड पंचायत समिती गणामधून सौ उज्ज्वला संतोष लंगुटे, त्याचबरोबर सौ सोनाली संदीप बुधनवर यांनी आपला उमेदवारी अर्ज पक्ष नेतृत्वाला म- मागणी मान्य करून या ठिकाणी माघार घेतलेला आहे. विशेषतः अ, सौ उज्ज्वला संतोष लंगुटे यांची भूमिका अतिशय निर्णायक ठरणार आहे. त्यांनी या ठिकाणी माघार घेऊन सौ अनिता अ, संतोष गावडे यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिल्यामुळे आता बरड पंचायत समिती गणामध्ये सौ अनिता स- संतोष गावडे यांचं अ, यांना भरभक्कम पाठिंबा मिळाला असून त्यांचं पारडं या ठिकाणी जड झालेलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी फलटण.